चायनीजच्या गाडीवर मिळणारा चिकन सिक्स्टी फाय क कसं बनवतात ह्याचाच प्रश्न आपल्याला सारखा पडत असतो. खूपच असं वाटतं की खूपच अवघड रेसिपी असन, पण नाही, एकदम झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी असते. एवढे महागाची रेसिपी बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरातल्या घरात पूर्ण परिवारासाठी आपण एकदम कमी साहित्यापासून बनवू शकतो. आणि ही सॉसची चटणीही मी दाखवणार आहे. जे चिकन सिक्स्टी फाय बरोबर ती खातात ना चटणी, तीही आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. एकदम झटपट आणि सोपी पद्धत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला सगळे रेसिपी खरंच एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी चिकन घेतलेलं आहे, दोनशे अडीचशे ग्राम चिकन आहे आणि बोनलेस चिकन आहे आणि तुकडे बारीक बारीक करून घेतलेले आहे. मोठे मोठे होते आणि मी एकसारखे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि स्वच्छ त्याला धुवून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा दही. दही आंबट नाही आहे, ही फ्रेश दही आहे. आंबट असले तरी चालतं, काय हरकत नाही, पण जास्त प्रमाण वापरू नका दहीचं, एक चम्मच बास होतं. नंतर थोडीशी काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि पाच सहा कढीपत्त्याचे पानं तुकडे करून टाकलेले आहेत. त्यातच एक अंडं का टाकायचं आहे आणि हे पहिलं मॅरिनेशन आपण चिकन करून घ्यायचं आहे. छान मस्त असं अर्धा तास ठेवून देणार आहोत आपण. हे चांगलं मस्त असं मसाज करून घ्यायचं आहे चिकनला. पूर्ण जे साहित्य आपण पदार्थ वापरलेले आहेत ते पूर्ण कोट झाले पाहिजे चिकनला. तर त्यामुळे काय होतं, चिकन आपण जेव्हा तळतो ना तेव्हा खूप भन्नाट चव लागते, आतमध्ये एकदम ज्यूसी आणि टेस्ट पण खूप छान लागतं. मग अर्धा तास मुरत ठेवलं होतं मी. नंतर अर्धा तासाने मग हे घेतलेलं आहे एक दीड चमचा चिकन सिक्स्टी फायचा मसाला. हे नसला असला तरी चालतो, नसला तरी चालतो, पण थोडीशी आपल्याला जर हॉटेलसारखी बाहेर ते हातगाड्यांसारखी जर चव पाहिजे नसेल तर तुम्ही नक्की वापरा तो. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, एक चमचा मैदा टाकलेला आहे आणि दोन तीन चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर मैदा नसेल तर तुम्ही फक्त तांदळाच्या पिठात पण करू शकता, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, सॉरी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामध्ये. आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर मैदा कॉर्नफ्लॉवरमध्येही करू शकता. पण हे तीन पीठ मिक्स केले ना तर खूप क्रिस्पी असे होतात आपले चिकन सिक्स्टी फाय. छान मस्त असं लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक अर्धा चमचा मी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. कलर छान येतो आणि चटपटीत असं लागतं चिकन. थोडंसं लालसर जसं मिळतो ना स्ट्रीट फूडवर तसं कलर येण्यासाठी आपण थोडासा फूड कलर वापरणार आहोत. थोडंसं चिमूटभरच घ्यायचं आहे, जास्त टाकायचं नाही. तर चिमूटभरच मी फूड कलर वापरलेला आहे, रेड कलरचा. रेडच कलरचा वापरायचा, त्यामुळे एकदम लाल मस्त असं कलर येतो आणि एकदम चायनीजच्या गाडीवरनं आणून खाल्ल्यासारखी फिलिंग वाटती. अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता ह्याला लगेच तळायला घ्यायचं आहे म्हणून मी मीठ तेव्हाच मिक्स केलं. मीठ पहिलंच मिक्स करू नका, नाही तर पाणी सुटतं मिठामुळं चिकनला. पाणी सुटलं नाही पाहिजे, असं घट्टसरच बॅटर झालं पाहिजे. त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल छान मस्तपैकी गरम झालं होतं. आणि मग बारीक म्हणजे मीडियम फ्लेमवर आपण हे चिकनचे पीसेस टाकायचे आहेत. लय गरम गरम ह्याच्यावर टाकू नका, त्यामुळं काय होतं कच्चं आत chikan कच्चं राहतं, वरनं तळलं जातं ना आतल्या साईडला एकदम कच्चं कच्चं राहतंय. तर हे मस्त असं पाच एक मिनिटभर झालं की लगेच असं आलटीपलटी करून घ्यायचं. ह्याला दहा पंधरा मिनटं लागतात तळण्यासाठी, chikan असल्यामुळे जरा वेळ लागतो. तर छान मस्त chikan असं तळून घ्यायचं आहे आणि एका ताटात काढून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं छान मस्त काढून घ्या आणि पुन्हा पुढची बॅच अशी मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा हाताने मी सोडून घेतलेले आहेत. तर दोन्ही पद्धतीने दाखवले, चम्मचनी पण आणि हाताने पण. हाताने काय होतं बॅटर छान लागलं जातं, चमच्याने पण जर कोणाला सवय नसते असं घाण हात वगैरे त्यांना कोणाला आवडत नसेल तर चम्मचने सोडू शकतात, पण आपल्याला घरची पद्धत आवडते हाताने सोडण्याची, त्यामुळे मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवली आहे. आता ह्याला आपण थोडा दहा मिनटं रेस्ट देऊया चिकनला आणि पुन्हा एकदा चांगलं क्रिस्पी होण्यासाठी तळून घेणार आहेत. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि ह्याला थोडंसं दहा मिनटंभर आपण थंड करून घेऊया आणि चिक तेल पण थोडंसं कमी करायचं. आणि तळायच्या टायमिंगला गॅस एकदम फुल करायचा आहे. फास्ट गॅसवर आपण ह्याला दहा मिनटं छान कुरकुरीत होऊस तर तळून घेणार आहोत पुन्हा एकदा. असं केल्यामुळं काय होतं, chikan चांगलं क्रिस्पी होतं आणि chikan आतून मस्त तळलं जातं. आतल्या साईडला मऊ आणि बाहेरच्या साईडला एकदम क्रिस्पी क्रिस्पी असं chikan लागतं मग. तर हीच पद्धत आहे चिकन सिक्स्टी फाय बनवायची. तुम्ही नक्की घरी एकदा करून बघा, खरंच लय भारी भन्नाट चवीचं चिकन सिक्स्टी फाय घरच्या घरी आपण बनवू शकतो. खूप अवघड वाटणारी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेअर केलेली आहे. आता हे उरलेलं तेल सगळं मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. तर हे तेल काय फेकायचं नाही, जेव्हा नॉनव्हेजची तुम्ही भाज्या करता ना तेव्हा ते वापरू शकता. आणि फक्त दोन चमचा तेलामध्येच आपण बारीक चिरलेलं लसूण, बारीक चिरलेलं आलं टाकायचं आहे. आणि त्यानंतर दो वाळलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत मी दोन, कढीपत्त्याचे दहा बारा पानं टाकलेले आहेत. आणि आता हे फोडणी चांगली बसली की थोडेसे फक्त दिसण्यासाठी, छान दिसण्यासाठी मी तीळ वापरले आहेत, नाही टाकलं तरी चालतं, पण तिळाने मस्त दिसतं चिकन सिक्स्टी फाय. अशा प्रकारे सगळं तळून घ्यायचं आहे उलथन्याने फिरवून. आणि नंतर हे आपण chikan जे तळून घेतलं होतं ना तेही टाकून घ्यायचं आणि पाच एक मिनिटभर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे फोडणी चांगली तळून झाली की गॅस बंद करायचा आणि ह्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे एकदा खालीवर करून. सगळं को मसाला ना कोट लागला पाहिजे ना आपल्या चिकनला. आता चायनीजच्या गाडीवर मिळणारा सॉस म्हणजे चटणी असते ना, ती कशी करायची दाखवते. तर दोन चमचे शेजवान चटणी घेतली, अर्धा चमचा हे घेतलं सॉस घेतला आहे, सोया सॉस सॉरी, आणि दोन चमचे टोमॅटो सॉस घेतलं. ते मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर कांद्याचं पात टाकले. कांद्याची पात चांगली तडकल्यानंतर हे सगळे सॉस टाकून घ्यायचे आहेत. काय करपवत बसायचं नाही कांद्याच्या पातीला. तेलामध्ये लगेच थोडंसं हे करून घ्यायचं कांद्याची पात आणि नंतर सॉस टाकून घ्यायचे. त्यानंतर मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये घेत पाणी टाकून घेतलं होतं, चांगलं पातळ घोळ करून घेतलं होतं आणि ते सगळं ओतून घ्यायचं आहे. फक्त एकच चम्मच वापरा, बारीकच, मोठा असला तर अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, नाही तर खूप घट्टसर होतो लगदा. तर मस्त असं फिरून फिरून पाच एक मिनिटभर हे छान लालसर होऊस तर सॉस बनवून घ्यायचा. तर आपले चिकन सिक्स्टी फायही तयार आहे आणि आपलं सॉसही तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की नक्की सांगा प्लीज कमेंटमध्ये. एक लाईक करा चॅनलला, आपल्या रेसिपीला आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आवडली तर रेसिपी. खूप सोप्या पद्धतीने खूप आणि खायला तर खरंच मी सांगते ना तुम्हाला एक नंबर लागतं, भन्नाट चवीचं. तुम्ही बाहेरचं आणायचंच विसरून जाताल, असंच घरामध्ये करून खातलं इतकं छान चवीचं लागतं हे चिकन सिक्स्टी फाय. घरच्या घरी बनवू शकतो आपण. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन लवकर येईल तुम्हाला आणि तुम्ही लवकर माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि कमेंट करायचं प्लीज प्लीज विसरू नका आणि चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करत जावा, कारण की तुमच्या चांगल्या कमेंटने आणि तुमच्या लाईकने मला खूप प्रोत्साहन मिळतं. चला तर भेटू पुढच्या.